मी गणपतीचं गाणं म्हणून दाखवते, ऐका. पायात पैंजण वाजत बाई वाजत, पायात पैंजण वाजत बाई वाजत, न गौरीचं बाळाल नाचत बाई नाचत, गौरीचं बाळाल नाचत बाई नाचत. केशरी गंध कपाळी मोदक वाटी हाती, केशरी गंध कपाळी बाई मोदक वाटी हाती, आणि हिरवी हाराळी दुर्वा सोंडत बाई सोंडत, हाराळी दुर्वा सोंडत बाई सोंडत, आणि गौरीचं बाळाला नाचत बाई नाचत, गौरीचं बाळाला नाचत बाई नाचत. पायी पैंजण वाजत बाई वाजत, पायी पैंजण वाजत बाई वाजत. आला बसायाला शासन पाट, बसायाला शासन पाट, आला मोठा थाटात, आला मोठा थाटात. खाली पितांबर लोळत बाई लोळत, खाली पितांबर लोळत बाई लोळत, आणि गौरीचं बाळाला नाचत बाई नाचत, गौरीचं बाळाला नाचत बाई नाचत. पायी पैंजण वाजत बाई वाजत, पायी पैंजण वाजत बाई वाजत, गौरीचं बाळाला नाचत बाई नाचत. लाल फुलं त्याच्या पूजेला बाई पूजेला, हार शोभे गळ्याला बाई गळ्याला, हार शोभे गळ्याला बाई गळ्याला. आणि पहिला मान घेतो पूजेला बाई पूजेला, पहिला मान घेतो पूजेला बाई पूजेला. गौरीचं बाळाला नाचत बाई नाचत, गौरीचं बाळाला नाचत बाई नाचत. पायी पैंजण वाजत बाई वाजत, पायी पैंजण वाजत बाई वाजत. भजनात माझ्या रंगून गेला, भजनात माझ्या रंगून गेला, भक्ताच्या आनंदात दंग झाला, भक्ताच्या आनंदात दंग झाला. बसला सगळ्याच्या हृदयात बाई हृदयात, बसला सगळ्याच्या हृदयात बाई हृदयात. गौरीचं बाळाला नाचत बाई नाचत, गौरीचं बाळाला नाचत बाई नाचत. पायी पैंजण वाजत बाई वाजत, पायी पैंजण वाजत बाई वाजत, गौरीचं बाळाला नाचत बाई नाचत, गौरीचं बाळाला नाचत बाई नाचत, गौरीचं बाळाला नाचत बाई नाचत. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते सांगा. धन्यवाद.